नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदानी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अकरा ऑगस्ट वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक शहाण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार चार, किमान दर चारशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे एक्क्याण्णव, किमान दर पाचशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक तेवीसशे सत्तर, किमान दर सातशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये कॅरेट. जळगाव आवक एकशे दहा, किमान दर चारशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक सात हजार चारशे एक्क्याण्णव, किमान दर एकशे एक, कमाल दर नऊशे एक, सर्वसाधारण दर सातशे एक रुपये कॅरेट. धन्यवाद.